हिंदुस्तान पाकिस्तान क्रिकेट मॅच म्हणजे एक प्रकारे धर्मयुद्धच होय. ते त्या पद्धतीने खेळले जाते. जो पण संघ जिंकतो त्या देशात दिवाळी साजरी होते, फटाके फोडले जातात, रस्त्यावर येऊन फोडले जातात. जो पण संघ हारतो त्या देशामध्ये टी व्ही फोडला जातो, रस्त्यावर उतरून टायर जाळले जातात, खेळाडूंच्या नावाने शिमगा केला जातो, बॉम्ब मारली जाते, खेळाडूंच्या खेळाडूंच्या घरावरही हल्ले होतात. अशीच क्रिकेटची मॅच आज चौदा सप्टेंबर रोजी दुबईमध्ये आशिया कपमध्ये खेळली जाणार आहे. ती खेळावी की नाही या यामध्ये हिंदुस्थानामध्ये संभ्रम आहे. त्याच्यावरच आपण हा व्हिडिओ करत आहोत. अति झाला आणि हसू आलं. जगामध्ये पाक अशी पैदास आहे, तिचा थांगपत्ता कोणत्याही कोणातून लागत नाही, लागण्याची शक्यताही नाही. कारण अमेरिकेसमोर रडणार, चीनसमोर वाकुल्या दाखवणार, हिंदुस्थानसमोर मी तो नव्हेच रेटून सांगणार. आपले राजकारणी अंधभक्त झालं गेलं विसरून पुन्हा मैदानावर हातमिळवणी करणार आहे. अहो महाशय, काश्मीरात हुतुतुतू खेळताना सैन्य नागरिक बळी जातात काय? पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू नदीचे पाणी अडविण्याच्या वल्गना करणारे आता दुबईमध्ये तेलाच्या विहिरीत उतरणार काय? देशोदेशी खासदारांचे शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूरसाठी पाठविण्याचे एक प्रकारे नाटकच होते काय? क्रिकेटमध्ये पैसा मुबलक मिळतो, तसाच पैसा बुधवार पेठेमध्ये सुद्धा पोटासाठी कमविला जातो. तेथे महिला आपली आपली आबरू विकतात, तर क्रिकेटमध्ये जो पैसा मिळतो तेथे पाकिस्तान आपल्या आई बहिणींची आबरू काश्मीरमध्ये उघड्यावर आणतात. हे आपणास मान्य आहे काय? म्हणून आईवर अत्याचार होणारा सहन करणार काय? आमच्यासाठी तरी माय आणि माती सारखीच आहे. पाकिस्तानचे नाव घेताच सैन्याच्या नसा नसांत गरम रक्त उसळते. राजकारण्यांमुळे गरम रक्ताची आईस्क्रीम होते आहे. बाळासाहेब ठाकरेंनी ठणकावत सांगितले होते, काश्मीरात दहशतवादी हल्ले आणि मैदानावरील क्रिकेटचे खेळ हे एकाच वेळी कोणत्याही अँगलनी कोणत्याही अंशामध्ये होऊच शकत नाही. तो पैसा गेला चुलीत. पैसा कोणाला नको आहे? मग पैशासाठी आईला विकणार काय? सीमांवर जवान तैनात असल्यानेच तुम्ही मोकळा श्वास घेऊ शकता. त्या जवानांच्या रक्ताची किंमत तरी बाळगा, ठेवा. मानाची नाही तरी जनाची तरी ठेवा. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.